भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी पुन्हा एकदा इतिहास रचला आहे. तब्बल 9 महिने अंतराळात घालवून त्या यशस्वीपणे पृथ्वीवर परतल्या आहेत. त्यांचा हा प्रवास केवळ विज्ञानाच्या दृष्टीने नव्हे, तर जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर स्वप्न पूर्ण करण्याच्या प्रेरणादायी कहाणीचा एक भाग आहे. चला जाणून घेऊया त्यांच्या जीवनाची आणि अवकाश प्रवासाची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या खास सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सुनीता विल्यम्स यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी अमेरिकेच्या ओहायो राज्यातील युक्लिड येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव सुनीता लिन पंड्या विल्यम्स असे आहे. त्यांचे वडील डॉक्टर दीपक पंड्या मूळचे भारतीय असून ते एक प्रसिद्ध न्यूरोसायंटिस्ट होते. त्यांच्या आई बोनी पंड्या या स्लोवेनियन वंशाच्या आहेत. भारतीय आणि स्लोवेनियन संस्कृतीचा संगम असलेल्या सुनीता यांना बालपणापासूनच विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आवड होती. सुनीता विल्यम्स यांनी युनायटेड स्टेट्स नेव्हल अकादमी येथून भौतिकशास्त्रात पदवी घेतली. त्यानंतर फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी मधून अभियांत्रिकी व्यवस्थापनात पदव्युत्तर शिक्षण घेतले. अमेरिकन नेव्ही पायलट म्हणून त्यांनी आपले करिअर सुरू केले आणि अनेक लढाऊ विमानाचे संचालनही त्यांनी केले. 1998 साली नासा अंतराळवीर म्हणून त्यांची निवड झाली. त्यांनी दोन मोठ्या अंतराळ मोहिमाही पूर्ण केल्या. STS 116, 2006 ते 2007, 195 दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम. एक्सपेडिशन 3233, 2012, 127 दिवस अंतराळात घालविले. एकूण 322 दिवस अंतराळात राहण्याचा विक्रम. सात वेळा स्पेस वॉक, तब्बल 50 तास 40 मिनिटे अवकाशात चालवण्याचा विक्रमही त्यांनी पूर्ण केला. नासा आणि बोईंग स्टारलायनर यातून 5 जून 2024 रोजी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अंतराळात गेले. ही मोहीम फक्त 10 दिवसाची असणार होती. मात्र तांत्रिक बिघाडामुळे त्यांना तब्बल 9 महिने ISS वर थांबावे लागले. तिथे असताना त्यांनी शारीरिक स्थित्यंतर, अवकाशात अन्न आणि गुरुत्व आकर्षणाच्या प्रभावावर संशोधन केले. 19 मार्च 2025 रोजी त्या पृथ्वीवर सुखरूप परतल्या. गुरुत्वाकर्षणाच्या पुनरावलोकनामुळे त्यांना बेबी फीट समस्या भासत आहे. सुनीता विल्यम्स यांनी केवळ अंतराळ मोहीम नाही, तर या संपूर्ण जगातील महिलांसाठी विज्ञान, तंत्रज्ञान आणि जिद्दीचा आदर्शही निर्माण केला आहे. सुनीता विल्यम्स यांचे जीवन हा जिद्दीचा आणि स्वप्नपूर्तीचा एक उत्तम आदर्श आहे. पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह. तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.